नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण डब्याला नेण्यासाठी तसेच संध्याकाळच्या जेवणासाठी मस्त अशी अतिशय पौष्टिक अशी आंबट गोड तिखट चवीची कारल्याची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. कारल्याची भाजी बनवण्यासाठी मी पावशेर कारली घेतलेली आहेत. आता हे कारली स्वच्छ धुवून ह्याचे काप करून घेते. हे कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर हे ह्याचे दोन्ही बाजूचे देठं काढून कारलं चिरून घेते. हे दोन्ही बाजूचे देठ काढून घेतलेले आहेत. आता हे आपण कसे चिरून घेऊ शकतो, गोलाकार किंवा चौकोनी आकारात चिरून घेऊ शकतो. आता ह्या ह्यामधील बिया काढून घेते मी. बिया काढून असे चौकोनी बाकीचे कारले मी असेच चिरून घेते. साधारण एवढ्या साईजचे आपण हे चौकोनी तुकडे कट करून घेतलेले आहेत. बाकीचेही कारले मी असेच चिरून घेते. घेतले आहेत. याला आता हळद आणि मीठ लावून घेते. तर कारल्याला एक चमचा मीठ लावून घेते. मीठ आणि पाव चमचा हळद घेतलेला आहे, ते लावून चांगलं चोळून घेते आणि हे असं अर्धा तास झाकून ठेवते. आता हे झाकून ठेवते तोपर्यंत कांदा आणि टोमॅटो चिरून घेते मी. कार पण हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं, तर हे चांगलं चोळून ह्याच्यातील हे पाणी काढून घेते मी आणि स्वच्छ धुवून घेते, म्हणजे त्यातील कडवटपणा निघून जाईल आणि आपली भाजी अजिबात होणार नाही. हे खाली पाणी जे मीठ लावलेलं जे पाणी आहे ते सर्व मी काढून घेते. कारल्याला आपण मीठ आणि हळद लावून घेतलं होतं, ते अर्धा तास झाकून ठेवलं, त्याचे त्याच्यातील पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि हे कारले मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, म्हणजे त्यातील कडवटपणा कमी हो होईल आणि भाजी जास्त कडू होणार नाही. आता आपण याची भाजी करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. कारल्याची भाजी करण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आता तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालूया.
मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा कांदा आणि टोमॅटो एकत्रच घालते. तर ह्यामध्येच मी अर्धा चमचा मीठ घालते, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर भाजले जातील. आपण आधी कारल्याला मीठ लावून घेतलं होतं, ते आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यामुळे त्यातील मीठ निघून गेलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालते आणि चांग चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेते. कांदा आणि टोमॅटो चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो चांगलं भाजलेला आहे. आता ह्या मध्येच कारली घालून कारली भाजून परतून घेते चांगलं. कारली एक पाच मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे यामध्येच. कारलं, कांदा, टोमॅटो चांगलं परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते, मिक्स करून घेते व्यवस्थित. त्यानंतर पाव चमचा हिंग घालते, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, सर्व मिक्स करून घेते. हे मीठ आपण आधीच घातलेलं आहे कांदा आणि टोमॅटो भाजताना. आता ह्यामध्ये दोन चमचा कांदा लसूण मसाला घालते. कांदा लसूण मसाला घातलेला आहे. पाव चमचा गरम मसाला, सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. भाजीला दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये चार चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. त्यानंतर पाणी घालून हे आपण शिजवून घेऊया, एक दहा मिनिटं शिजवून घेऊया.
कारल्यामधील कडवटपणा कमी होण्यासाठी मी अर्धा लिंबाचा रस पिळून घेते यामध्ये. आणि थोडीशी कोथिंबीर घालते, नंतर वरून थोडीशी घालायची. आता हे लिंबामधील आणि टोमॅटोमधील ॲसिड बॅलन्स करण्यासाठी मी दोन चमचे साखर घालते. दोन चमचे साखर घालून आता हे दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कारल्याची भाजी तयार झालेली आहे, मस्त अशी शिजलेली आहे. आता ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. कारल्याची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. मस्त अशी आंबट गोड तिखट चवीची कारल्याची भाजी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.